नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालाय महत्त्वाचा आणि मोठा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंना एकटे पाडण्याची शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाची खेळी लोकांनी लावली उधळून. उद्धव ठाकरे यांचा रायगड दौरा चांगलाच चर्चेत आलेला आहे. उद्धव ठाकरे यांना हरवण्यासाठी, त्याचबरोबर शिवसेना ताब्यात घेण्यासाठी केंद्रातून संपूर्ण ताकद शिंदे गटाला दिली गेली. त्याचबरोबर कोकणातूनही आता कोकणी माणसाने शिवसेनेचे असलेले नातं दाखवायला सुरुवात केलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये सर्वात मोठा पक्षप्रवेश कोकणातून आणि पहिल्याच सभेत झाल्याचं पुन्हा एकदा दिसून येते. रायगड दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे कार्यकर्त्यांची रांग लागली होती. अक्षरशः यावेळेस पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे उद्धव ठाकरे भारावून गेले. ठाकरे यांच्यावर प्रेम करणारी कोकणी माणसं पुन्हा एकदा शिवसैनिक म्हणून लढायला तयार झाल्याची भावना उद्धव ठाकरे यांनी बोलून दाखवली आहे. उद्धव ठाकरे यांच्या सोबत स्नेहल जगताप यांनी सुद्धा पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि एक माजी जिल्हा प्रमुख यांचा ठाकरेच्या शिवसेनेत प्रवेश झाल्यामुळे रायगड जिल्ह्यात पुन्हा एकदा ठाकरेची ताकद वाढलेली आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी असा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांना यांनी करून घेतल्यामुळे या लोकसभेमध्ये त्यांना भरपूर अशी मतं मिळतील असं लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.